Veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीनिमित्त भाजप नेते तुषार भारतीय यांनी केली अभिवादन. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या प्रांगणातील पूर्णाकृती पुतळा भाजप नेते तुषार भारतीय यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. ओजस्वी वक्ते, असीम त्याग आणि साहसाचे मूर्तिमंत असणाऱ्या सावरकरांनी मातृभूमीसाठी आपले संपूर्ण जीवन वाहिले. अशा महान क्रांतिकारकाला जयंतीनिमित्त अभिवादन केले. यावेळी भाजप नेते तुषार भारतीय, माजी महापौर चेतन गावंडे, किरण हातगावकर, संजय अलकरी, शोभा गायकवाड, शुभम वैष्णव, मंदार नानोटी, तुषार चौधरी, राजेश जगताप, पवन तांबट, उमेश मोहळे, छाया जंगले, अशोक गाडे, गौतम साहेब, जितू भुजबळ, भावना पासळकर, श्रीकांत तणेकर सह अनेक सावरकर भक्त उपस्थित होते.